हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलो आहोत एका नवीन विषयासह, कारण खूप खूप माझ्या मैत्रिणींचे मला कमेंट्स येत होते की ताई तुझं Channel monetize झालं आहे का, तुझं Channel monetize झालं आहे का, झालं आहे का, झालं आहे का. So finally I did it. Yes, माझा Channel monetize आहे. पण ते Channel monetize करण्यासाठी मी किती खडतर प्रयत्न केला आहे, मी कुठल्या कुठल्या काट्यांवरून चालून आले, या काय काय मी फेस केलं आहे सगळं, हे सुद्धा मी तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. नुसता चॅनल ओपन केला, Channel monetize झाला म्हणजे सगळं झालं असं नाही. Channel monetize झाल्यानंतर सुद्धा खूप त्रास आहे, खूप अडचणी आहेत, काहीही सोपं नाही आहे. फक्त काम करत राहायचं आहे, करत राहायचं आहे आणि करत राहायचं आहे. तर सुरुवातीला मी माझी ओळख सांगेन, नंतर आपण आपल्या विषयाला येऊया. तर हाय, मी आहे वंदना किरण कारंडे. सो मी राहते प्रॉपर ठाण्यामध्ये. माझं मूळ आहे सातारा जिल्हा, तालुका माण, राहणार बोनेवाडी आणि पोस्ट म्हसवड. आणि माझं सासर आहे मुक्काम कारंडेवाडी, पोस्ट कुकुडवाड. पण आमचा तालुका एकच आहे मान. आमची गावागावं जवळजवळ आहेत, म्हणजे सोयऱ्यामध्येच लग्न झालेलं आहे. सो हे माझं गाव आहे. माझं लहानपण गेलेलं आहे वसईला पूर्ण. माझ्या आईवडील वसईला राहतात. सो मी ते माहेरच म्हणेन माझं. आणि Vasai is my favourite place, कारण तिथे माझं पूर्ण लहानपण, पूर्ण शिक्षण माझं तिकडेच झालेलं आहे. आणि राहते मी ठाण्यामध्ये. सो माझं घरातून म्हणजे ठाण्यावरून माझं वसई डिस्टन्स ओन्ली 1 तासाचा आहे, तरीसुद्धा मला जाणं होत नाही आहे, कारण ऑब्वियस लहान मुलं, फॅमिली, ह्या सगळ्या गोष्टी आणि त्यांच्यासारखे सतत फोन असतात, त्यामुळे टेन्शन नाही आहे. असं वाटतं की नेहमी माझ्या घरामध्येच आहे. सो व्यवस्थित आहे. आणि माझं शिक्षण झालेलं आहे, BA complete आहे, मी ग्रॅज्युएट आहे आणि प्लस डिप्लोमा केलेला आहे D.Ed.चा. सो I hate this, तो नसता केला तर बरं झालं असतं. आताच्या सिच्युएशनला दुसरा काही कोर्स केला असता तर तो बेटर झाला असता, म्हणजे मला काहीतरी उपयोग तरी झाला असता. बट D.Ed.चा मला काही उपयोग झाला नाही. <clears throat> जर काही उपयोग झाला आहे, थोडंसं मुलांच्या शिक्षणासाठी झाला आहे तर ठीक आहे, पण असं तसंही आपण मुलांना शिकवतोच. तर मला असं वाटतं की मी खूप घोर चूक केली त्यावेळेला D.Ed करून, तो नाहीतर ही यूट्यूबही मला करायची गरज पडली नसते असं मला वाटते, कारण फॅमिली प्रॉब्लेम्सच तेवढे झालेले आहेत की काय सांगायचं. आणि माझ्या घरामध्ये आहे मी, माझी आई आणि माझा लहान भाऊ आहे. तो आता सध्या माझ्यापेक्षा मोठा दिसतो आणि तोच मला खूप सपोर्ट करतो, त्याचा खूप जास्त सपोर्ट आहे मला माझ्या प्रॉब्लेम्समध्ये. आणि सासरची फॅमिली म्हटलं तर त्यामध्ये सासू, एक दीर, माझे मिस्टर आणि 2 नंदा आहेत. सो मोठा परिवार आहे. ते वेगळे राहतात, मी वेगळं राहते. आमचं घरही आहे ठाण्यामध्येच आहे, जवळच आहे, सासूबाई लांब नाही आहेत, पण ठीक आहे, ऑलमोस्ट सगळं ओके आहे. प्रॉब्लेम्स असतात, ते फेस करावे लागतात, त्याला काही करू शकत नाही, कारण लाईफ आहे. लाईफसाठी म्हणतात ना की काही कॉम्प्रोमाइज नाही करू शकत, जे येतं आहे ते फेस करावं लागतं. हां, रडायला येतं, त्रास होतो, डोकं आपटावं वाटतं, हे सगळं सोडून कुठेतरी निघून जावं वाटतं, पण पर्याय नसतो. ते सगळं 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 आपल्याला वेळच्या वेळेला फेस करावं लागतं, हँडल करावं लागतं. मी बघितले दोनदा, 2022 सिच्युएशन खूप माझी क्रिटिकल होती अँड then 2024, आता 2025सुद्धा, आता येणारा 2026 कसं येत आहे भीती असते. कारण जेव्हा जेव्हा आपण कंटिन्यू वन बाय वन आपण एखादी सिच्युएशन सारखी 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 हँडल करत असतो, या काही ना काही प्रॉब्लेम्स हँडल करतो, तेव्हा त्रास होतो. त्यामुळे नेहमी येणारे नवनवीन जे फेसेस आहेत ते घाबरवणारे असतात. खूप ज्योतिषी झाले, खूप तंत्रमंत्र झाले, खूप जादूटोणा झाला, खूप सगळं केलं, पण काही नाही. मला ह्या गोष्टीत पहिल्यापासूनच विश्वास नाही आहे, पण सगळ्यांच्या सांगण्यामुळे हे सगळ्या गोष्टी केल्या, काही उपयोग नाही. सो सगळं मी सोडून दिलेलं आहे. मी माझ्या परीने चालते. हो, आणि खरं आहे, मेहनत करणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर काहीच कामाचं नाही आहे. आणि आता तुम्हाला सांगेन, सध्या अख्खा दिवस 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 मी यूट्यूबसाठीच काम करते. <laughs> हां, कारण सकाळी उठले, सकाळ घरातलं उरकलं, मुलांना शाळेत सोडून आलं आणि खूप हेक्टिक आहे माझ्यासाठी, कारण दोन्ही मुलांची शाळा खूप वेगवेगळ्या आहेत. तिला सोडून आलं का दारातच उभी असते, तिथूनच मोठीला घेऊन जाते, तिला सोडून येते, मग घरात बसणं, मग घरातली आपली ही कामं करणं आणि त्रास होतो, विचार करावा लागतो. सो आहे. आणि आता यूट्यूबची जर्नी जर सांगायचं झालंच तर खूप क्रिटिकल होती. आतापर्यंत माझे 1, 2, 3, 3 चॅनल मी ओपन केले होते, ते रिमूव्ह झालेले, कारण नेहमी काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम्स आले होते. त्यामुळे लास्ट टाईम माझा एक चॅनल कवर होत आला होता, व्ही किरण लाईफस्टाईल म्हणून जो होता, तोही कवर होत आला होता, पण त्यावरही चुकून अदर कंटेंट गेला आणि तोही रिमूव्ह झाला. सो असे जाऊन म्हणजे 3 चॅनल्स गेलेले आहेत. मी सुद्धा खूप त्रासातून बाहेर आले, कारण ह्या 2 वर्षामध्ये 3 चॅनल सुरू करणं आणि ते पुन्हा आपल्या हातातून जाणं खूप त्रास होतो. जेव्हा हातात चॅनल असतो ना तेव्हा काही नाही वाटत, हा ठीक आहे गेला तर गेला, पण जेव्हा तो चॅनल जातो ना तेव्हा अक्षरशः दुःख होतं, कारण आपण त्याच्यावर मेहनत घेतलेली असते रात्रंदिवस. सकाळ लगेच आपण फोन ओपन करून YT check करतो की काय प्रोग्रेस आहे, काय आहे सगळं, कोणाचा मेसेज आहे का, काय सगळं सगळं लक्ष द्यावं लागतं, म्हणजे काय झालं आहे ते, आणि आपल्याला आता नवीन काय करायचं आहे, या सगळ्या गोष्टींवर लक्ष देऊन प्रत्येक वेळेला डोक्यामध्ये स्टोरी एक क्रिएट करावी लागते. सारखं एक क्विक हवं असतं. जसं आपण ऑफिसला जॉब करतो, ऑफिसमध्ये तसंच असतं की आपल्याला काय प्रेझेंटेशन द्यायचं आहे, काय प्रोजेक्ट रेडी, सगळं सगळं क्रिएशन जे आहे ते सगळं करावं. तसंच आपल्याला यूट्यूबवर सुद्धा आहे, काम हे करणं एक मस्ट आहे. आणि असेच माझ्या हातातून 3 चॅनल्स गेल्यामुळे मी सुद्धा खूप डिप्रेस्ड होते. गेल्या वेळेला मग शेवटी जुलैपासून मी काही लक्ष दिलं नाही, कारण मिस्टर घरामध्ये ॲक्सिडेंटमुळे होते. सो ते जसं जॉबला गेले जानेवारीपासून, तसं जानेवारीपासून मी सुद्धा एक माइंड फ्री झाले, ठीक आहे ते कामाला जायला लागले. बट नंतर म्हटलं मी काय करू आता, 3 चॅनल तर रिमूव्ह झालेले आहेत. सो परत म्हटलं जाऊ दे, दुसरं काही आपल्या हातामध्ये नाही आहे, कारण जॉबला जाणं शक्य होत नाही, कारण मुलांना आणणं सोडणं ह्या पिरियडमध्ये माझ्या हातात फक्त 4 तासच उरायचे. त्यामुळे म्हटलं 4 तासामध्ये मी कुठे जॉबला जाऊ शकत नाही, चपात्या करायला जाऊ शकत नाही, कारण मिस्टर पाठवत नव्हते. कारण म्हणणार की त्याच्यात किती तू 10-50 रुपये आणणार, त्यापेक्षा तू कर अजून अजून काहीतरी प्रयत्न कर. ठीक आहे, यूट्यूबचं चॅनल ठीक आहे झालं रिमूव्ह, मी जॉब करतोय, होतोय त्रास, आपण करू हँडल, कर्जही आहे, होईल सगळं मॅनेज. तो अजून एकदा प्रयत्न कर. कारण त्यांनी स्वतःसुद्धा बघितलेलं की मी थोडंसं काहीतरी क्रिएटिव्हिटी केल्या होत्या लास्ट टाईम, चांगलं चॅनल ग्रो होत गेलं, पण थोड्याशा चुकीमुळे गेलं, तर त्यांना ते थोडासा कॉन्फिडन्स होता, त्यामुळे मी पुन्हा चॅनल ओपन केलं. आणि फायनली मला पहिल्या महिन्यामध्ये थोडासा चांगला रिस्पॉन्स आला जानेवारीमध्ये, हळूहळू फेब्रुवारीमध्ये पण चांगला रिस्पॉन्स आला. बट मार्चमध्ये पुन्हा मुलगी आजारी पडली, मग पुन्हा ती KMला ॲडमिट झाली, मग पुन्हा माझे ते 2 महिने गेले. एप्रिल टू मे पूर्ण मी माइंड माझं स्टक झालं होतं, त्यामुळे मी लक्ष नाही दिलं. परत आम्ही घरी आलो जेव्हा मेच्या लास्ट एंडिंगला, तर म्हटलं पुन्हा ठीक आहे चॅनलवर लक्ष देऊया. मग जूनपासून मी पुन्हा चॅनल लक्ष दिलं चॅनलवर, की म्हटलं चला करूया, पण मन लागत नव्हतं. पण हळूहळू हळू का होईना मी थोडंसं करत गेले. तेव्हा डिसअपॉइंट झाले, कारण बंद होता 2 महिने चॅनल. सो करता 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 आता हरकत नाही, आता channel monetize, काही चूक अजूनही थोडंसं मला वाटतं रिव्ह्यू वगैरे चालू आहे. सो रिव्ह्यू झाल्यानंतर अजूनही समजेल की काय आहे काय नाही आहे, <laughs> बघूया. भीती तर असतंच, कारण खूप स्ट्रिक्ट आहे यूट्यूब. तर मी प्रत्येकाला एकच सांगेन, ज्यांना ज्यांना यूट्यूब ज्यांनी स्टार्ट केलं, जास्तीत जास्त मला महिलांचे प्रश्न आहेत आणि बरोबर आहे, प्रत्येक बाईला असंच वाटत असतं की आपला नवरा जॉबला जातोय तर आपणही काहीतरी आपल्या नवऱ्याला मदत केली पाहिजे, आपल्या फॅमिलीला हेल्प केली पाहिजे. त्यामुळे ती काही ना काही करण्याचा प्रयत्न करत असते. पण सगळ्यात जास्त आता सोर्स जो आहे तो यूट्यूब आहे. फेसबुक, इन्स्टा मला I think एवढं काय वाटत नाही आहे, बट सगळ्यात जास्त यूट्यूबवर तुम्ही पहिले क्रिएशन केलं ना की आपोआप तिकडे तुमचं चालू होईल असं मला वाटतं. सो यूट्यूब बेस्ट आहे. पण यूट्यूबवर एक काही काम करायचं म्हटलं ना की तुमच्या डोक्यामध्ये एक छान अशा क्रिएटिव्हिटी हव्यात. जेव्हा तुम्ही एखादं कॅप्चर करताय मग एखादा सीन या काही, तर तुमच्या डोक्यात लगेच स्टोरी स्टार्ट झाली पाहिजे की हां आपल्याला असं बोलायचं तसं बोलायचं आहे. म्हणजे कसं एक असतं तुमच्या डोक्यात ती रिडिंग बाय रीड शब्दात जागी जुळले पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही व्हिडिओ क्रिएट करता, क्रिएट करायच्या अगोदरच स्टोरी जुळली ना तर तुम्ही नंतर आपोआप व्हिडिओ बनवू शकता. हे माझ्या मते एक बेस्ट ऑप्शन आहे की आधीच तुम्ही स्टोरी डोक्यात क्रिएट करा. मी अजूनपर्यंत कधीही काही लिखाण करून घेतलेलं नाही आहे, मला ते नाही आवडत टाईमपास करायला. हां, पण जेव्हा खरंच खूप इम्पॉर्टंट काहीतरी असेल तेव्हा मी नक्की लिहेन. पण मी नेहमी जस्ट एक क्रिएट करते डोक्यात मला असं असं करायचं आहे आणि then मी लगेच ते स्टार्ट करते. आणि हां, म्हणजे मला रेकॉर्डिंग करायलाही ते इझी पडतं. जास्त वेळाही मी ते इरेस रेकॉर्डिंग इरेस रेकॉर्डिंग असं काही करत बसत नाही, कारण माझ्या डोक्यात ते ओके असतं की मला असं असं करायचं आहे. आणि जर तुम्ही जेव्हा व्हिडिओ क्रिएट करता, सगळ्यात महत्त्वाचं ते काहीतरी चॅलेंजिंग, काहीतरी म्हणजे असं कुतूहल वाटणारा व्हिडिओ असावा, काहीतरी वेगळा असावा. म्हणजे तुम्हाला ना ती स्टोरी बघून या व्हिडिओ बघूनच मला वाटतं आपलं माइंड आहे ना हिंट देतं की नाही हा काहीतरी व्हिडिओ वेगळा आहे, याच्यामध्ये काहीतरी. कधी कधी नॉर्मल व्हिडिओही जातात, कारण ते आपण करतोय आपल्या लाईफशी रिलेटेड काही गोष्टी करतो ना तेही जातात, असं नाही की ते जात नाही. पण जेव्हा हळूहळू व्हिडिओ जायला लागतो ना तेव्हा नंतर तुम्हाला आपोआप रेंज मिळते आणि नंतर जास्त प्रॉब्लेम येत नाही. नंतर नुसतं काम करायचं असतं, मेहनत करायची असते. मग सुरुवातीला तुम्हाला खूप चॅलेंज आहे की तुम्ही काहीतरी क्रिएटिव्हिटी करा, त्यात काहीतरी शब्दांमध्ये समोरच्याला अडकवून ठेवून म्हणजे तो पूर्ण व्हिडिओ बघेल, या पद्धतीनेच तुम्हाला ते करावं लागतं. पण एक आहे की थंबनेल आणि व्हिडिओमध्ये सेम थोडेसे वर्ड्स आले पाहिजेत, नाहीतर पार वाट लागते इथेही, कारण यूट्यूब इथेही स्ट्रिक्ट आहे, कारण इथे काहीतरी वेगळं आणि तिथे काहीतरी वेगळं. शब्दांचा थोडा बहुत जरी तुमच्या त्याच्यामध्ये ॲड असेल ना शब्द जे थंबनेलमध्ये आहे ते यूट्यूबमध्ये तर व्हिडिओमध्ये तर ओके, म्हणजे तेही चालून जातं. पण एक आहे आणि हॅशटॅग, सगळे म्हणतात की हॅशटॅग काय टाकू काय टाकू काय टाकू. तुम्ही जो व्हिडिओ बनवता त्या रिलेटेडच हॅशटॅग टाका. सो मी अजूनही मला वाटत नाही की मी भरमसाठ असे काहीतरी हॅशटॅग टाकलेले आहेत, नाही. नॉर्मलीच हॅशटॅग टाकायचे, एक 6 7 5 म्हणजे जसे आठवतील तसे मी हॅशटॅग टाकायचे. जसा व्हिडिओ आहे, व्हिडिओमध्ये काय काय क्रिएशन केलेलं आहे त्याबद्दल सगळे हॅशटॅग टाकायचे, जे म्हणजे व्हिडिओला सुटेबल होतील. आणि ठीक आहे, म्हणजे तुम्ही समजा काहीतरी रेसिपीचं शूट केलं आहे आणि तिथं मेकअपचं जर काही टाकलं तर कसं चालेल. सो तुम्ही त्या व्हिडिओशी रिलेटेडच हॅशटॅग टाका, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मला वाटतं ज्या नवीन गृहिणी आहेत ना, सगळ्यात जास्त मला वाटतं की लाँग व्हिडिओज जायला वेळ लागतो, खरं आहे, त्याला मेहनत खूप जास्त आहे. तर शॉर्ट्स व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही करू शकता, कारण ते पटापट जातात फीडमध्ये, त्यामुळे त्याच्यावर फॉलोअर्स यायलासुद्धा मदत मिळते. असं नाही की नाही मिळत, पण शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा तुम्ही डेली कंटेंट टाकत जा आणि लाँग व्हिडिओज पण टाकत जा, जेणेकरून शॉर्ट्समधून तुमचे लवकरात लवकर सबस्क्रायबर क्लिअर होतील आणि लाँग व्हिडिओजमधून तुमचा थोडासा डाटा म्हणजे ओके व्हायला मदत होईल, म्हणजे वॉच टाईम वगैरे क्लिअर व्हायला मदत होईल. कारण कधी कधी काय असतं, शॉर्ट्स व्हिडिओ काही जणांचे पटकन जातात आणि वॉच टाईम होतो, लाँग व्हिडिओजचं राहतं मागे, कोणाकोणाचा लाँग व्हिडिओजमधून पण सुद्धा वॉच टाईम होतो. तर असं काही आहे यूट्यूबचं. बाकी यूट्यूबचं जास्त घाबरण्यासारखं काही नाही आहे. मी स्वतः कोणाला जास्त विचारलेलं नाही आहे, मला कधीही जास्त कोणाला विचारायला आवडत नाही, कारण कसं असतं, समोरचा व्यक्ती आपल्याला व्यवस्थित माहिती देईलच असं नसतं. त्यालाही वाटतं की आपण काहीतरी करतोय, त्याने नाही करायला पाहिजे. <coughs> सॉरी.
म्हणजे आपण ह्या क्षेत्रात उतरलो आहे ना, समोरच्याने का उतरावं, त्याला का त्या दोन पैसे मिळावेत, असं कोणालाही इच्छा नसते. त्यामुळे मला वाटतं यूट्यूबवरच भरपूर सारे असे व्हिडिओज आहेत की जेणेकरून त्यातून तुम्ही शिकू शकता की कसं क्रिएट करायचं, काय करायचं, ऑल अबाउट सगळी हिस्ट्री तुम्हाला यूट्यूबवरच मिळते. कोणालाही विचारायला जाऊ नका. हां, अदर तुम्हाला जास्त काही प्रॉब्लेम्स आला तर तुम्ही यूट्यूबलाच तुम्ही क्वेश्चन करू शकता हेल्पमध्ये, या त्यांच्या येतात म्हणजे कमेंट्समध्ये वगैरे तुम्ही प्रश्न विचारू शकता. ते सुद्धा तुम्हाला म्हणजे जास्तच तुम्हाला त्रास असेल तर मला नाही वाटत की जास्त विचारायची काही गरज आहे. भरपूर सगळं काही भरमसाठ साठा जो आहे तो यूट्यूबवरच मिळतोय. तर अशा पद्धतीने नवीन गृहिणी सगळ्या करू शकतात. तर आज मी तुम्हाला सांगितलं की यूट्यूब मी स्वतः कसं केलेलं आहे मॅनेज. अजूनही मला थोडीशी भीतीच आहे की पुढे जाऊन अजून कसं चालेल, काय चालेल, कारण खूप नवीन नवीन अपडेट्स येतात, खूप नवीन नवीन सगळे म्हणतात ना की मार्केटिंग जे आहे ना यूट्यूबवर ते खूप जास्त चाललेलं आहे. आपल्यापेक्षा कोणी सर्रास आलं तर मग ते आपले सबस्क्रायबर इकडे तिकडे पळत राहतात. आपल्याकडे सबस्क्रायबर या फॉलोअर्स कसे आपले टिकून राहतील, फक्त हे असतं म्हणजे एक मानसिक असतं ते की अटॅच झालं पाहिजे, असं ते महत्त्वाचं आहे. आता बघू, माझ्यासोबतसुद्धा 2300 आता सबस्क्रायबर्स आहेत, ते अटॅच्ड आहेत. तसं खूप खूप thank you सगळ्यांचे, खूप आभारी की तुम्ही मला त्या लायक समजताय. सो तुम्ही मला सबस्क्राईब केलं तर सगळ्यांचं खूप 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 आभार. तर मी आज तुम्हाला माझी ओळख सांगितलेली आहे. मी मराठी आहे, हिंदू धनगर आहे. So I proud of Dhangar. मला धनगर होण्याचा सुद्धा अभिमान आहे, काही वाईट नाही आहे. आणि स्पेशली मी स्वतः एक माणूस आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. सो कुठलीही काही व्हॅल्यू नाही करत, आपण व्यक्ती आहोत. आपल्या यूट्यूबवरसुद्धा आपल्याला खूप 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 जास्त कम्युनिटीची लोकं भेटत असतात. सगळी आपल्याला खूप सारं प्रेम देत आहे मला, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तर मी सांगितलेलं आहे माझी ओळख, तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला माझे शब्द या माझं बोलणं या आवडत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके, पुन्हा माझी नवीन जर्नी पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब. कसा बसलाय ओ, बाय.